नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर शेंगदाण्यामध्ये फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B आणि फॉस्फरस असते. शेंगदाण्यात व्हिटॅमिन ई व्यतिरिक्त मुबलक प्रमाणात प्रोटीन असतात. गूळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतो आणि लगेच ताकद मिळते. शरीरात ब्लड सर्क्युलेशन वेगानं होतं. हृदयाचं आरोग्य राखण्यासाठीही फायदेशीर ठरतात. म्हणून गूळ शेंगदाण्याचा रोज एक लाडू खायला हवा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतले एक वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी आधीच कढई गरम करायला ठेवली होती. आता त्यात आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि मीडियम गॅसवर हे शेंगदाणे सतत हलवत छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला खूप असे जास्त भाजायचे नाही, अगदी मीडियम भाजायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणा आतपर्यंत आपला भाजला गेला पाहिजे. हाय फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे नाही. अशा पद्धतीने सतत हलवत हे शेंगदाणे आपल्याला छान असे आतपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाण्याचा लाडू खायला खूप छान लागतो. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असे खरपूस आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे काढून घेऊया. इथे आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण हे हाताने चांगले असे चोळून घेऊया, जेणेकरून या शेंगदाण्यांची साल मोकळी होईल. तुम्ही हाताने चोळू शकता किंवा एखाद्या कापडात घेऊन चोळू शकता. इथे मी अशी हाताने चोळून घेते. इथे मी शेंगदाण्यांची पूर्ण साल काढून घेणार आहे. आता ही साल आपल्याला पाखडून घ्यायची आहे. इथे मी सर्व शेंगदाण्यांची अशी साल काढून घेतलेली आहे. हे पूर्ण एक वाटी शेंगदाणे भरलेले आहेत आपले. आणि त्यासोबतच इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर गुळाचं समप्रमाण घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील, इथे मी मीडियम गोड लाडू करते, त्यामुळे इथे मी पाऊण वाटीच गूळ घेतलेला आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. कढई गरम झाली की त्यात अर्धा चमचा साजूक तूप घालूया. त्यात लगेच आपल्याला गूळ घालायचा आहे.
आता मीडियम गॅसवर सतत हलवत आपल्याला हा गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला गुळाचा पाक तयार होईल. गूळ घातल्यानंतर आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला गूळ लवकर वितळेल आणि त्याचा पाक तयार होईल. गॅस आपल्याला कमी किंवा मीडियमच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. पाकाला थोडेसे बुडबुडे यायला लागले की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. किंवा तुम्हाला असा पाक तयार झाला की नाही ओळखता येत नसेल तर तुम्ही एका डिशमध्ये असं पाणी घेऊ शकता आणि त्यात थोडासा पाक घालून बघायचा. त्याची अशी गोळी वळाली की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. इथे आपल्या पाकाची गोळी तयार होते, तुम्ही बघू शकता. इथे आपला पाक बनून तयार झालेला आहे. आता यात आपण हे शेंगदाणे घालूया. शेंगदाणे घालून छान असं 1-2 मिनिटापर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व शेंगदाण्यांना गूळ छान असा लागला जाईल. इथे आपले सर्व शेंगदाणे छान मिक्स झालेले आहेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे शेंगदाणे आपल्याला गरम असतानाच एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून कढईला जास्त काही चिकटत नाही. आता हे थोडंसं गार झालं की तेलाचा किंवा तुपाचा थोडासा हात लावून मग यांचे गरम गरम असतानाच पटापट लाडू वाळायचे आहेत. अगदी छोटे छोटे लाडू वाळायचे आहेत. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. लहान मुलांना रोज एक लाडू खायला द्यायला हवा. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. इथे मी थोडासा पाण्याचाच हात घेते. आपल्याला हे गरम असतानाच थोडेसे पटापट वाळायचे आहेत.
तुम्ही बघू शकता खूप सहज असे आपले लाडू वळताय. तुम्ही तुम्हाला हवं त्या आकारात हे लाडू बनवू शकता, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये. इथे मी अशा छोट्या साईजमध्ये लाडू वळवते. अशा पद्धतीने हे गुळाचे पौष्टिक लाडू तुम्ही एकदाच बनवून ठेवा आणि लहान मुलांना रोज एक लाडू खायला द्या. अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू वळून घेते. इथे मी शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी बिना केमिकलचाच गूळ वापरलेला आहे. हा बिना केमिकलचा गूळ आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी असतो. शक्यतो केमिकलचा गूळ वापरू नये. असेच मी सर्व लाडू तयार करून घेते. लक्षात असू द्या, आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच लाडू वळवायचे आहेत. लाडू तयार करून घेते. इथे आपले गूळ शेंगदाण्याचे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हे गूळ शेंगदाण्याचे लाडू नक्की ट्राय करून बघा. शेंगदाण्यात फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B आणि फॉस्फरस असते. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने शरीराचा अशक्तपणा कमी होतो आणि लगेच ताकद येते. म्हणून लहान मुलांना रोज सकाळी एक लाडू खायला द्या, जेणेकरून लहान मुलांना ताकद येईल. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.